तर आपली मस्त घटस्थापनेची पूजा करायची आहे. तर आता पूजा, हे बघा, सगळं साहित्य आणून ठेवलेलं आहे. पूर्ण पूजा आता साहित्य आणून आता पूजा करायची आहे आपल्याला. तर चला आता पूजा रचून घेतो आम्ही, म्हणजे मांडून. घटस्थापनेची सगळी पूजाची तयारी झालेली. आता आपल्याला घट मांडून घ्यायचं आहे. तर चला घट मांडण्याची तयारी चालू आहे आणि एवढं काही सगळं दाखवणं शक्य होत नाही. तर मस्त पूजा मांडणं चालू आहे अजून. आता फुलांच्या माळा वगैरे झाल्या.
जय देव जय.
आता
नाही शमले परंतु ना बोलवे काही. ठाई तुला पडता पडला प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाई. जय देव जय देव.
तर बघा आज आपला देवी मातेचा दुसरा दिवस आणि मस्त पूजा मांडून घेतलेली आहे आपण. आपली साधी आणि सिंपल पूजा आहे. इथं आपलं पारायणचं पुस्तक ठेवलेलं आहे. इथं आपलं पुस्तक ठेवलेलं आहे पारायणचं. तर बघा, आणि इथं आपला दिवा लावून घेतला आहे. दिसत नाहीये तो.